मंडळी जय भीम. मी आज तुम्हाला नाश्त्याचा प्रकार करून दाखवणार आहे kishkinda recipeमध्ये पुन्हा भेटणार आहे. आणि कोणी अंड्याची पोळी करतं साधे, कोणी ऑमलेट करतं, पण आपण आज काय करणार आहेत, अंडा चपाती करणार आहेत. आणि साधा आणि सोपा आणि छोट्या खर्चात तुम्हाला दाखवते. आता हे 3 अंडे घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमध्ये मी का भांडं टाकत आहे, कारण फेटताना काय होतं, आपल्या हाताला तकलीफ पण होती आणि वास यायला नाही पाहिजे. आता हे मी थोडंसं मीठ टाकत आहे, थोडीशी साधी पावडर टाकायची, आपल्या जितकं तिखट लागेल तितकं. अशी थोडी हळद टाकत आहे. आता ह्याला सगळं मी टाकून घेतले. आता ह्याला मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता हे मिक्सरमधून आपण काढून घेऊ. असं भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. ही कोथिंबीर आहे थोडीशी टाकून घ्यायची, म्हणजे थोडं छान दिसतं हे असं. आता आपण चपाती करायला ठेवते आणि चपाती लाटून घेते. खायची असेल तर त्यांना तिखट नाही टाकायचं, नमकीन करायची. मोठ्यासाठी तिखट टाकायचं थोडंसं. चपाती आपल्याला करायची आहे एकदम साधे, एकदम साधे, त्यात काही म्हणजे एकदम फटकन नाश्ता बनणार आहे हा तुमचा आणि छोट्या खर्चामध्ये. माझं एकच उद्दिष्ट आहे kishkinda चॅनलचं की छोट्या सामानामध्ये चांगली वस्तू आपल्याला भेटली पाहिजे, चविष्ट पण झाली पाहिजे ना, आणि कमी वस्तूमध्ये घेतली. आता मी हिला टाकत आहे. चांगली शेकू द्यायची, कच्ची नाही ठेवायची. मग ती कसं चपाती अंड्याची चांगली लागणार नाही, एकदम मऊ मऊ लागणार, ते आपल्याला काही आवडणार नाही. दुसरी चपाती लाटायची होती. आता ही चपाती कशी शेकली बघा, कच्ची बिलकुल ठेवायची नाही, घाई करायची नाही. आता ही शेकली समजा एक साईडने, आता ही अशी शेकायची. आता हे असं अंडं आहे ना आपण फेटलेलं, हे असं सोडायचं, घाई करायची नाही, ते आपोआप पसरते.
तुम्हाला जास्त वापरायचे अंडे तर वापरू शकता, कमी ज्याला जसं आवडेल तसं करायचं. तिखट मीठ आवडीनुसार वापरा. हे असं आता हे आपण यात तेल नाही टाकलं ना, तर असं तेल टाकायचं, कारण आता ही पलटी होणार आहे ना. थोडंच तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आता ही खालून पण व्यवस्थित शेकलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला ती कच्ची राहत नाही. आणि बघा अशी आराम केसा पलटी करायची. आता पलटी केली, थोडा गॅस कमी करायचा की जळली नाही पाहिजे. हे असं तीनच वेळा शेका, तिला 17 वेळेस बदली आदली करायची नाही आणि ते अंड गळतं. झाली आपली अंडा चपाती. कोणी पण खाऊ शकतं घाई गडबडीमध्ये आणि कामाला जाऊ शकतं. किती ते पोहे पोहे खाणार. ही अशी बघा कसा झाला आपला या चपाती ऑमलेट. आता शेकत आली चांगली, बघा किती छान शेकली. गडबड नाही करायची, कारण ती अंड आहे शेवटी. अंड कुठली बी गोष्ट, मासे, अंड, मटण ह्यांना व्यवस्थित जर शेक दिला ना तर ते तुम्हाला डबल खायची इच्छा होईल. काय गडबडीत केली का मग आपल्याला इच्छा होत नाही. कोणाचं पण तसं आहे. हे आपल्याला गरज आहे का हॉटेलमध्ये जायची हां आणि वेट करायची? काहीच नाही. आपली एकदम बेस्ट बनली. आता मी हिला काढून घेते. ही असं झाली पोटभरी अंडा चपाती. ते दुसरी टाकते. हां, ह्या चपातीप्रमाणे ती पण शेकणार आहे मी. आणि हे असं श्वास घ्यायचा ह्याच्याबरोबर असा थोडासा, आणि गरम गरम खाऊन टाकायची. बघा किती भारी लागते. आता ही शेकत आली, गाय बिलकुल करायची नाही, शेकत आली आता.
अशी पलटी शेकली की नाही बघा, दिसती का कुठं तुम्हाला कच्ची? नाही. थोडा गॅस कमी करते. डबल ही अंडा पण असं टाकून घ्यायचं. कोणी कोणी अंडा असं हाताने फेटून घेतं, पण मला आवडत नाही. मी याला मिक्सरमध्ये काढते, म्हणजे पूर्ण मिक्स होतं ना त्याच्यामुळं. हे असं घ्यायचं. तेल तरी लागते का जास्त? लागते का? दिसते का कुठं पचपच पचपच तव्यात उड्या मारते? नाही. हे असं ही पण या साईडने झालेली आहे. ही आराम के साथ अशी टाकून घ्यायची. डबल हे अंड राहिलेलं असं टाकून घ्यायचं. कोणी पण करू शकते, कोणी पण, मुलं पण करू शकतात, कॉलेजवाले हे. मम्मी घरी असेल नसेल, सोपं आहे. थोडा गॅस मोठा करते. तेल आपण कमीच खायचं, कारण हल्ली तेलाचा सगळा पदार्थ जास्त असतो, म्हणून तेल जास्त आपल्याला वापरायचं नाही. असे खायचं. हे झाले आपल्या अंड्याच्या दोन चपात्या अशा भारीवाल्या. लहान मुलापासून मोठ्यांना सगळ्यांना, वयोवृद्ध आमच्यासारख्यांना पण आवडेल असं आहे. सॉफ्ट आहे वस्तू आणि गरम गरम खाल्ली अतिउत्तम आहे. आणि ती गरमच छान लागते. असं आपल्याला असं द्यायचे लगेच नाश्त्याला कोणी बसवायचे, नाश्त्याला बसणार आहे बसा पटकन खा. दिसते का तुम्हाला कुठं कच्ची? नाही, कारण कच्ची आपल्याला खायची नाही. आता मी गॅस बंद करते. हिला पलटी करून घेते. हे बघा, हे बघा आपली नाश्त्याची रेसिपी. आवडली ट्राय करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.